नमस्कार मित्रांनो, Veera Career Academy पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा महाराष्ट्र पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमाचा दिवस सव्वीसावा आहे. यामध्ये आपण संपूर्ण अंकगणित चॅप्टर बघत आहोत. तर आजचं चॅप्टर काय, चक्रवाढ व्याज आहे मित्रांनो. ठीक आहे, सगळ्यात अवघड वाटणारं चॅप्टर विद्यार्थ्यांना म्हणजे चक्रवाढ व्याज असतं, कारण कॅल्क्युलेशन खूप ट्रिकी असतं. मित्रांनो, एक तरी प्रश्न तुम्हाला तर बनला तर तो एक मार्कच आहे. ठीक आहे, तो एक मार्कसुद्धा नाही जायचा आहे जायला पाहिजे, म्हणून आपण इथं सगळे चॅप्टर कव्हर करतोय. सगळे चॅप्टरचे जेवढे काही टाईप परीक्षेला येतात त्या परीक्षेच्या अनुषंगाने आपण इथे तयारी करतोय. ठीक आहे, तर या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे तर मित्रांना आपलं लेक्चर शेअर करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, चला तर वेळ न घालवता आजच्या सेशनला तयारी करूया. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले तर काय, तुम्हाला प्रश्न जरी समजत असला तरी तुम्हाला जर सूत्र माहीत असणं खूप आवश्यक आहे. ते सूत्र कशा कशा प्रकारे बनू शकतं, तर इथे तुम्हाला या गोष्टी बघायच्या आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, चक्रवाढीचं सूत्र तसं पाहायला गेलं तर काय, रास वजा मुद्दल. ठीक आहे, पण रास कशी काढायची, तर रास काढण्यासाठी तुम्हाला जी काही अमाऊंट आपण म्हणतो त्यासाठी जे आपण सरळ व्याजमध्ये जेव्हा बघितलं होतं तर तेव्हा काय होतं आपल्याला, सिम्पल इंटरेस्ट बरोबर principal into rate of interest into time, P R T divide by hundred. ठीक आहे, तर तिथे सुद्धा पी फॉर प्रिन्सिपल होतं, ठीक आहे, R for rate of interest होतं, ठीक आहे, ए फॉर अमाऊंट होतं, ते आय इंटरेस्टची तर गरज पडलीच नाही आपल्याला, आणि टी फॉर टाईम म्हणजे मुदत होतं, बरोबर आहे. इथे सुद्धा तेच शब्द आहेत, तेच गोष्टी आपल्याला इथे चक्रवाढीमध्ये इन्क्लूड करायचं आहे, फक्त सूत्र बदललं आहे. ठीक आहे, तर या सूत्रामध्ये अजून काय व्हेरिएशन येतात, तर मित्रांनो एक तर तुम्हाला प्रिन्सिपल मिसिंग असला तर तुम्हाला अमाऊंट दिले राहील, रास दिले राहील, तर तेव्हा तुम्हाला लक्षात घ्या काय करायचं आहे. तर जेव्हा तुम्हाला प्रिन्सिपल मिसिंग असेल तेव्हा जे इथं आता इथे काय असतं, जेव्हा ब्रॅकेटच्या बाहेरची काही संख्या असते त्याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं. ठीक आहे, तर इथे फक्त काय होईल, तिथे ए भागीला समोरचा जो पॅटर्न आहे तो जसा तसाच राहील. ठीक आहे, ब्रॅकेट कंप्लीट आणि ठीक, फक्त एवढा एक बदल तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्हाला प्रिन्सिपल मिसिंग असेल तर तुम्हाला अमाऊंट दिलेली असेल तेव्हा हा एक सूत्राचा आपल्याला गरज पडणार आहे. तर लक्षात घ्या, हे दोन सूत्र तुम्ही लिहून ठेवा, पाठ करा. सतत तुम्ही यांचं रिव्हिजन घेत राहिला तर तुम्हाला परीक्षेला आलेला प्रश्न हमखास या सूत्रांमुळे सोडवता येणार आहे. आणि बस त्याच्याच अनुषंगाने आपण समोरचे जे काही सहा प्रश्न बघणार आहोत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर बघा प्रश्न काय इथे, दसादशे दहा टक्के दराने आठ हजार रुपये मुद्दलाचे तीन वर्ष चक्रवाढ व्याज किती होईल. ठीक आहे, आता सरळ व्याजला आपण काय सरळ सरळ करत होतो, पण चक्रवाढ व्याज म्हटलं तर बघा आधी आपण ए काढणार आहोत. ठीक आहे, ए बरोबर काय येणार मित्रांनो, P into in bracket one plus R divide by hundred bracket complete power. ठीक आहे, टी म्हणजे काय, टाईम. तिथं बघा पी म्हणजे काय, आठ हजार रुपये. ठीक आहे, आर म्हणजे काय, सॉरी टी म्हणजे काय, तीन वर्ष दिलेलं आहे आणि आर किती दिलेला आहे, दहा टक्के. ठीक आहे, या जागा या व्हॅल्यू पुट करा, आठ हजार प्रिन्सिपल गुणिला ब्रॅकेटमध्ये एक अधिक रेट ऑफ इंटरेस्ट किती, दहा दिला आहे भागीला शंभर आणि टी म्हणजे किती, तीन वर्ष. ठीक, तर बघा मित्रांनो इथे सरळ सरळ दहा छेद शंभरचा भाग पूर्ण आपण काढू शकतो. बघा दहा एक दहा, दहा दोन चौदा शंभर. ठीक आहे, जेव्हा या व्हॅल्यू येतात यांचा लगेच तिरकस गुणाकार करून घ्यायचा, कारण की आपल्याला पूर्णांक संख्या काढून टाकायची. ठीक आहे, म्हणजे इथं आठ हजार येणार, दहा एक दहा आणि इथे अधिक चिन्ह दिले, अधिक एक म्हणजे किती, अकरा, म्हणजे काय अकरा छेद दहा येणार आहे आणि याची पॉवर तीन असणार आहे. आता तुम्ही प्रत्येक वेळेस पॉवर काढत बसला तर वेळ तसाही जाईल, पण नक्कीच काढायलाच पाहिजे, कारण तुम्हाला क्यूब आणि स्क्वेअर मी आधीपासून सांगतोय पाठ करत चला, कमीत कमी वीसपर्यंत तरी क्यूब पाठ असणं आवश्यक आहे. तर बघा अकराचा क्यूब येतो मित्रांनो एक हजार तीनशे एकतीस आणि दहाचा एक हजार. ठीक आहे, आता इथे तीन शून्य या तीन शून्याशी कटले म्हणजे तुम्हाला गुणाकार करायचा आहे आठ गुणिला एक हजार तीनशे अकरा. बघा इथं आठ एक आठ, आठ त्रिक चोवीसशे चार, हातचे दोन, आठ त्रिक चोवीस आणि दोन सव्वीस, चाले दोन आणि आठ एक आठ एक आठ, आठ आणि दोन दहा. ठीक आहे, ही मिळालेली व्हॅल्यू काय आहे, तर ही ए मिळालेली म्हणजे रास मिळाली. आपल्याला काय काढायचं आहे, व्याज काढायचं. तर व्याज सूत्र काय सांगितलं होतं मी कंपाऊंड इंटरेस्टचं, ए मायनस पी म्हणजे काय, रास वजा मुद्दल. तर बघा रास किती आली, दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये आणि प्रिन्सिपल काय होती, मुद्दल आठ हजार रुपये होती. हे वजा केल्यावर किती येणार आहे मित्रांनो, दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये हे कंपाऊंड इंटरेस्टचं व्याज आलेलं आहे. आणि ऑप्शनमध्ये दिसते का तुम्हाला बघा, दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये, ऑप्शन क तुमचं इथे उत्तर. अशा प्रकारे तुम्हाला COMPOUND INTEREST म्हणजे चक्रवाढ व्याजाचा सूत्राचा वापर करून तुम्हाला व्याज काढायचं. आता काही ठिकाणी तुम्हाला व्याज विचारलं जाईल, काही ठिकाणी तुम्हाला फक्त अमाऊंट विचारले जाईल. तर तुमचं उत्तर इथे स्टॉप होऊन जाईल जेव्हा तुम्हाला रास किंवा अमाऊंट विचारली. पण व्याज जर विचारलं तर तुम्हाला या सूत्राचा वापर करून अमाऊंटमधून प्रिन्सिपल वजा करावं लागेल. ठीक आहे, तसेच समोरचं उदाहरण बघा, सोपे उदाहरण आहे मित्रांनो, आणि आपल्याला काही पोलीस भरतीला एकदम टफ प्रश्न येत नाहीत. ठीक आहे, सिम्पल प्रश्न येतात, तेच फक्त तुम्हाला एकाच फॉर्म्युल्याच्या बेसवर येतात, त्याची प्रॅक्टिस फक्त वारंवार चांगली करा. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की प्र-, प्रत्येक फॉर्म्युला वेगवेगळ्या पद्धतीने मांडला जातो. ठीक आहे, तर इथे बघा आता तुम्हाला काय करायचं आहे. इथे काय झालंय, एका मोटारीची किंमत तीन लाख वीस हजार रुपये आहे, तिच्या किमतीत दर साल पाच टक्के दराने घट होते. आता घट होते म्हणजे काय, कमी होते, बरोबर आहे. आणि कमी होत असले म्हणजे काय होणार आहे, ती दोन वर्षात त्या मोटारीची किंमत किती होईल हे काढणे. म्हणजे बघा सध्या ती तीन लाख वीस हजार आहे आणि दर साल ती पाच टक्के दराने घटत आहे आणि दोन वर्षात मोटारीची किंमत किती होईल, कारण दोन वर्षानंतर जर तिची पाच पाच टक्के म्हणजे दहा टक्के तसं कमी होणार आहे, पण दर साल पाच टक्के होते म्हणजे पुढं चालून त्या या वर्षी जे पाच टक्के कमी झाले त्याच्या डबल त्या किमतीच्या डबल पाच टक्के कमी होईल, म्हणजे चक्रवाढ व्याजाचाच एक क्रम आहे. म्हणजे तीन लाख वीस हजारापेक्षा कमी होईल दोन वर्षात त्याची किंमत. या चार ऑप्शनमधून ती कोणती हे आपल्याला काढायचं. तर इथे फक्त बघ काय करायचं मित्रांनो, सूत्राचं तेच आहे, P into one plus R divide by hundred power T. ठीक आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथे प्रिन्सिपल टाका, किती होतं प्रिन्सिपल, हे झालं आपलं प्रिन्सिपल. ठीक आहे, हा झाला रेट ऑफ इंटरेस्ट आणि दोन वर्ष म्हणजे हा झाला आपला टाईम. ठीक आहे, घेतला प्रिन्सिपल आपण दोन लाख वीस हजार गुणिला एक, आता इथे अधिक आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि रेट ऑफ इंटरेस्ट घटता दाखवत आहे म्हणजे तो दाखवायचा आपल्याला मायनसमध्ये. ठीक आहे, भागीला शंभर आणि टी दिलाय दोन वर्ष. बस याला सॉल्व करा, तीन हजार दोनशे सॉरी तीन लाख वीस हजार गुणिला एक. आता बघा इथे पाच एक पाच आणि पाच तीन दहा, म्हणजे ठीक आहे बरोबर वीसने भाग जातो पाच, बरोबर शंभरला जर हे केला तर हे काय झालं मायनस एक छेद वीस झालं. आता याला तुम्ही जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर काय होणार आहे, वीस एका वीस आणि इथे वजा आहे मित्रांनो, म्हणजे वीस वजा एक करायचं म्हणजे काय होणार आहे एकोणावीस छेद वीस आणि याची पॉवर दोन येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो तीन लाख वीस हजार जे घेतलेले याला तुम्हाला काय करायचं आहे, स्क्वेअर काढून घ्या, एकोणावीसचा तीनशे एकसष्ट आणि वीसचा चारशे येणार. ठीक आहे, समोरची स्टेप इकडे लिहू. तर बघा इथं शून्य शून्य कटला, दोन शून्य गेले आणि चार आठ बत्तीस. ठीक आहे, म्हणजे काय होणार आहे आठशे उरणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला इथं समोर काय करायचं आहे आठशे गुणिला तीनशे एकसष्ट. ठीक आहे, आता हे दोन शून्य शेवटी येणारच आहेत. आता आठ गुणिला तीनशे एकसष्ट करा, आठ एक आठ, आठ सकम अठ्ठेचाळ, चाळीस चार, आठ त्रिक चोवीस आणि चार अठ्ठावीस. म्हणजे बघा दोन वर्षात त्या मोटारीची किंमत किती होणार आहे? दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपये आहे का ऑप्शनमध्ये? आहे मित्रांनो, ऑप्शन ड तुमचं इथे अचूक उत्तर आहे. बघितलं, अशा प्रकारे तुम्हाला कॅल्क्युलेशन जमले पाहिजे. फक्त स्टेप बाय स्टेप ते करत चला आणि व्यवस्थित उदाहरण लिहत चला. ठीक आहे, बघा, आणि अशाच बेसवर तुम्हाला प्रश्न पडतील, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक पॅटर्न मी वेगळा घेतला आहे आणि तुम्हाला तो प्रॅक्टिस करायचा आहे. तुमच्याकडे जे काही बुक असेल, टेस्ट सिरीज असेल, त्याच्यामधून हे प्रश्न बघून तुम्ही उपयोग सोडू शकता. फक्त त्याचा वापर कसा करायचा आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. एका रकमेच्या दसादशे साडेबारा टक्के दराने चक्रवाढ व्याजाने दोन वर्षाची रास सोळा हजार दोनशे रुपये होते, तर ती रक्कम कोणती आहे? तर बघा मित्रांनो, इथं रास दिलेली आहे, म्हणजे काय, इथं ए दिलेली आहे. ठीक आहे, रेट ऑफ इंटरेस्ट किती दिला आहे? साडेबारा टक्के, दोन वर्षासाठी दिला, म्हणजे काय इथे दिला टाइम. म्हणजे इथं मिसिंग काय आहे? प्रिन्सिपल मिसिंग आहे. आता जनरल आपला फॉर्म्युला काय आहे? ए बरोबर P into one plus R divide by hundred power T. ठीक आहे, आता प्रत्येक वेळेस फॉर्म्युला का लिहितो? कारण की मित्रांनो तो तुमचा चांगल्या प्रकारे पाठ व्हावा, त्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्ही फॉर्म्युला एक्झाममध्ये नाही तुम्हाला हे करायचे, लिहित बसायचं आहे. एक्झाममध्ये तुम्हाला प्रॉपर किमती घेऊनच सोडवायचं आहे, कारण तुम्हाला वेळ वाचवायचा आहे. पण प्रॅक्टिस करताना तुम्हाला फॉर्म्युले पाठ करायचे असतील तर प्रत्येक वेळेस ते लिहित चला, जेणेकरून तुमचे ते पाठ होतील. ठीक आहे, आता इथं काय काढायचं आपल्याला? प्रिन्सिपल काढायचं. जेव्हा प्रिन्सिपल आपण इकडे घेतो तर ए बरोबर काय येतं, म्हणजे पी बरोबर काय येतं? ए भागीला एक अधिक rate of interest divide by hundred time. ठीक आहे, आता या फॉर्म्युलामध्ये आपल्याला किमती टाकायच्या. ठीक आहे, बघा ए किती दिलेला आहे तुम्हाला इथे? सोळा हजार दोनशे रुपये भागीला एक अधिक साडेबारा भागीला शंभर आणि टी बरोबर किती दिलेला आहे? दोन वर्ष. ठीक आहे, आता तुम्हाला इथे भाग द्यायचा साडेबारा डिवाइड बाय शंभरला. तर मित्रांनो जर इथे पंचवीस असते तर पंचवीस चूक शंभर झालं असतं. आता पंचवीसचे अर्धे आहेत, त्याच्यामुळे काय होणार आहे इथे एक छेद आठ येईल. जर तुम्हाला कॅल्क्युलेशन माहीत नसतील तर साडेबारा टक्के सगळे पर्सेंटेजमध्ये दाखवलेले आहे, तर त्याचा पूर्णांक काय होतो? एक छेद आठ होतो. ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता हे कसे व्हॅल्यू येतात. नंतर याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं आहे. आठ एक आठ आणि आठ अधिक एक म्हणजे नऊ. ठीक आहे, म्हणजे काय येणार आहे? सोळा हजार दोनशे भागीला आठ छेद नऊ सॉरी नऊ छेद आठ चा वर्ग. ठीक आहे, आता इथे गुणिला आहे, सॉल्व्ह करून घेऊ आपण. त्यांची पॉवर काय येणार आहे, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि आठ आठ चौसष्ट. ठीक आहे, कारण वर्गच होता. इथे भागाकार आहे, इथे याला आपण कन्वर्ट केलं गुणाकारामध्ये तर काय होतं, चौसष्ट वरी जातील, खाली राहतील एक्क्याऐंशी. आता बघा सिम्पल झालेलं आहे, इथं एकशे बासष्ट आणि इथं एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी डबल किती होतात मित्रांनो, तर ते एकशे बासष्ट होतात. म्हणजे बघा एक्क्याऐंशी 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 दोन्ही बासष्ट होणार, म्हणजे परत दोनने भाग जाणार, म्हणजे इथे वरती काय येणार दोनशे, आणि दोनशे गुणिला चौसष्ट म्हणजे काय एकशे अठ्ठावीस येणार, दोन गुणिला चौसष्ट म्हणजे दोन शून्य, म्हणजे बारा हजार आठशे रुपये तुम्हाला प्रिन्सिपल होतं आहे का ऑप्शनमध्ये, ऑप्शन अ तुमचं इथे अचूक उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा किती सिम्पल प्रश्न होता. बस तुम्हाला फॉर्म्युला जर माहीत असला तो पुट केल्यानंतर तुम्हाला कशी कॅल्क्युलेशन करायची हे जर एकदा कळलं तर तुम्हाला चक्रवाढ व्याज हे चॅप्टर अवघड वाटणार नाही मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा उदाहरण चौथं आहे मित्रांनो. जसं दहा टक्के दराने पंधरा हजार रुपयाची मुद्दलाचे तीन वर्षात होणारे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक किती ओळखायचा. फरक बघायचा आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मला तुम्हाला दहा टक्के दराने. तर मित्रांनो इथे तुम्हाला सरळ व्याज आधी माहीत करून घ्यावं लागेल ते किती आहे. तर आधी आपण काय करू, सरळ व्याज काढून घेऊ. सरळ व्याज सूत्र तुम्हाला माहीतच आहे, एस आय बरोबर P into R into T divide by hundred. ठीक आहे, प्रिन्सिपल गुणिला रेट ऑफ इंटरेस्ट गुणिला टाइम. ठीक आहे, तर व्हॅल्यू टाकून घेऊ. पी काय इथे पंधरा हजार पी आहे, टी आहे तीन वर्ष आणि रेट ऑफ इंटरेस्ट आहे दहा टक्के. ठीक आहे, व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला. या पंधरा हजार गुणिला रेट ऑफ इंटरेस्ट किती दिला आहे दहा टक्के गुणिला टाइम दिला आहे तीन वर्ष भागीला शंभर, शून्याशी शून्य कटले, पंधरा ते पंचेचाळीस, हे चारशे पन्नास गुणिला दहा केलं तर तुम्हाला किती मिळणार आहे चार हजार पाचशे रुपये हे सरळ व्याजने मिळणार आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे, चक्रवाढ व्याज काढावं लागेल, कारण तेव्हा आपल्याला दोन्हीतील फरक समजेल. ठीक आहे, बघा मित्रांनो आता तुम्हाला इथे डायरेक्ट व्हॅल्यू पुट करणार आहे मी, कारण आता फॉर्म्युला लिहित बसणार नाही. बघा पंधरा हजार रुपये प्रिन्सिपल आहे गुणिला एक अधिक रेट ऑफ इंटरेस्ट आहे दहा टक्के भागीला शंभर आणि टाईम आहे तीन वर्ष. ठीक आहे, याला तुम्ही सॉल्व करून घ्या दहा एकदा शंभर. आता चक्रवाढ व्याजमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला व्हॅल्यू दहा साडेबारा पंधरा, बारा, आठ, जसं तुम्हाला पाच, बस अशाच व्हॅल्यू येणार आहे, याच्यावरती तुम्हाला व्हॅल्यू येत नाही. ठीक आहे, व्याजाच्या हे व्याज दर आहे याच्यावरही कधीच जात नसतो, त्यामुळे एवढं तुम्हाला कॅल्क्युलेशन करावे लागणार नाही. ठीक आहे, इथे तुम्हाला क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं किती येणार आहे अकरा छेद दहा. ठीक आहे, आणि याला क्यूब आहे बघा, आता पंधरा हजार गुणिला अकराचा येतो क्यूब जर काढला तर एक हजार तीनशे एकतीस आणि हजारचा म्हणजे दहाचा हजार, तीन शून्याशी तीन शून्य घटले, पंधरा गुणिला एक हजार तीनशे एकतीस करा, तुम्हाला अमाऊंटची व्हॅल्यू मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला सी आय काढावं लागेल. तर बघा पंधरा एक पंधरा, हातचाला एक, पंधरा त्रिक पंचेचाळ आणि एक शेहेचाळ, हातचाली चार, पंधरा त्रिक पंचेचाळ आणि चार एकोणपन्नास, हातचाली चार, पंधरा एक पंधरा, पंधरा चार एकोणावीस. ठीक आहे, ही मिळाली आपल्याला अमाऊंट. आता आपल्याला काढायचं आहे सी I. C I बरोबर काय असते मित्रांनो, ए मायनस पी, म्हणजे काय अमाऊंट वजा प्रिन्सिपल. ठीक आहे, बस ती इथं व्हॅल्यू घेणार आहे इथे आपण एकोणावीस हजार नऊशे पासष्ट वजा पंधरा हजार किती येणार ते चार हजार नऊशे पासष्ट येईल. ठीक आहे, वजा बाकी. आता हे झालं COMPOUND INTEREST. आता आपल्याला करायचं आहे या दोघांमध्ये फरक किती हा काढायचा. फरक काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, C I minus S I करावं लागेल. किती येणार ते चार हजार नऊशे पासष्ट वजा चार हजार पाचशे, म्हणजे उत्तर येईल चार हजार सॉरी चारशे पासष्ट रुपये. हा चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजमधला फरक येईल. आहे का ऑप्शनमध्ये? ऑप्शन ड तुमचं इथे उत्तर आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला दोन्हीही गोष्टी करता आल्या पाहिजे. आता जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करसाल तेव्हा तुम्हाला कमी वेळेत सुद्धा तुम्ही हार्डली पन्नास सेकंद एक मिनिटामध्ये तुम्ही घरी सोडू शकता, पण एक मार्क तुम्हाला इथे आरामात मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे काय होतं, तुम्ही सगळे चॅप्टरची तयारी करता, हे चॅप्टर सोडून देता, तर त्याचा ड्रॉबॅक असा होतो, तुमचा कट ऑफ जर एका मार्काने कमी लागला, जर हा तुम्हाला प्रश्न येत असता तर तुमचा एक मार्क काय असता, प्लस असता. म्हणजे तुम्हाला सरळ सांगतो, बुद्धिमत्ता आणि मॅथ हे दोन्ही सब्जेक्ट तुम्ही आउट ऑफ पडू शकता, कारण की याचा लिमिटेड सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. पण जी केमध्ये तुम्ही कितीही अभ्यास केला तरी तुम्हाला हार्डली पंचवीसपेक्षा पंचवीसमधून मॅक्झिमम वीस तरी उत्तर येतील, पण पाच काय होतील नाही येणार, कारण की थोडंफार तुम्हाला नवीन वाटतील, कारण त्यात करंट बे करंट अफेअर राहील आहे, हिस्ट्री आहे, भूगोल आहे, एवढं सगळं सब्जेक्ट तुम्हाला करत जायचे. इथे फक्त काय तुम्हाला लिमिटेड चॅप्टर दिलेले आहे तेच परफेक्ट करून चला आणि तुमचे मार्क्स तुम्ही आउट ऑफ मिळवू शकता. म्हणजे दोन विषयच तुम्हाला पन्नास मार्क आरामात देऊ शकतील. आणि मराठी व्याकरण तुम्हाला सोपं येतच, ते पण चांगलं करा, कारण तिथेही स्कोर तुम्हाला चांगला आला तर तिथले वीस पकडा तुम्ही, आणि जे काही तुम्ही ओव्हरऑल पंचवीसपैकी वीस जरी बरोबर आणले तर तुमचा स्कोर इथे पेपरचा किती येतो मित्रांनो, नव्वद येतो. ठीक आहे, तर बघा तुम्हाला इथे एवढं चॅलेंजिंग आहे. चला पाचवं उदाहरण बघूया. एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अनुक्रमे एक हजार ते एक हजार पन्नास रुपये आहे, तर व्याजाचा दर तसा दशे दर किती असेल? आता व्याजाचा दर काढायचा मित्रांनो. आता चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज दिले आणि त्यातील फरक तुम्हाला आधी काढून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला कितीने इंटरेस्ट वाढला हे समजेल. ठीक आहे, तर C I minus S I जर केलं तुम्ही तर किती येणार ते एक हजार पन्नास वजा एक हजार म्हणजे काय पन्नास रुपये फरक आहे या दोघांमध्ये, आणि दोन वर्षामधला काढायचा आपल्याला आता. तर लक्षात घ्या, तुम्हाला इथे काढताना काय करायचं आहे, दोन वर्ष सरळ व्याज. ठीक आहे, आता दोन वर्ष सरळ व्याज हजार रुपये इथे दिलेलं होतं. ठीक आहे, तर सांगतो मी तुम्हाला स्टेप कशी घ्यायची. दोन वर्ष सरळ व्याज किती आलं होतं, दोन वर्ष, ठीक आहे, हजार रुपये. आता सरळ व्याज म्हणजे सिंपल असतं, दरवर्षी ॲड होत जातं, चक्रवाढमध्ये त्या व्याजाला व्याज लागतं. ते हजार रुपये दोन वर्षाचे होते, जर तेच जर मी म्हटलं मला एका वर्षाचे सांगा तर ते किती येणार आहे मित्रांनो, पाचशे रुपये. आणि या पाचशे रुपयावर तुम्हाला पन्नास रुपये शिल्लक द्यावं लागेल, कारण चक्रवाढ व्याज होतं तेव्हा, कारण पहिल्या वर्षी तुम्हाला ती जोडून त्याच्यानंतर पुढच्या वर्षी त्या व्याजाला व्याज मिळून तुम्हाला पन्नास रुपये एक्स्ट्रा हे कंपाऊंड इंटरेस्टचे द्यावं लागेल. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, आता तुम्हाला दोन व्हॅल्यू मिळाल्या, तर इथं रेट ऑफ इंटरेस्ट काढणार आहोत. रेट ऑफ इंटरेस्ट काढताना काय करतो आपण, एस I into hundred, ठीक आहे, डिवाइड पी करतो. ठीक आहे, आता इथं टी नाही घेणार आहे, कारण की टी बरोबर आपण इथे वन घेणार आहोत. ठीक आहे, बरं टी घेतलं आहे तुम्हाला, हा रेट ऑफ इंटरेस्ट काढायचा एक फॉर्म्युला आहे, जसं की आपण सिम्पल इंटरेस्टचा काढतो तसं. तर बघा एस आय किती आलेला आहे तुम्हाला इथे, तर हा होता पन्नास, ठीक आहे, म्हणजे एक्स्ट्रा जो दिलाय तो गुणिला शंभर आणि प्रिन्सिपल इथे होतं पाचशे रुपये. म्हणजे काय झालं, आपण जेव्हा चक्रवाढ व्याज घेतो तेव्हा व्याजाला व्याज लागतं का नाही, तर हे झालं प्रिन्सिपल, हे झालं एस आय, ठीक आहे, आणि रेट ऑफ इंटरेस्ट फाइंड करतोय आपण, ठीक आहे. आणि टाईम होता पिरियड एक वर्ष, पहिल्या वर्षी हजार आले आणि दुसऱ्या वर्षी त्याचे पाचशे रुपये, म्हणजे एका वर्षाचे पाचशे, दोन वर्षाचे हजार असे आलेले होते, ठीक. तर बघा इथे पाचशे घेतले, शून्य शून्य घटला, पाच दहा पन्नास, म्हणजे आपला रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो मिळतो किती, दहा टक्के मिळतो मित्रांनो. परत सांगतो काय केलं, पण दोन्ही मधला फरक काढला तो पन्नास रुपये आला. म्हणजे बघा तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो, जर एका वर्षात जर हे प्रिन्सिपल शंभर रुपये आणि याला जर दहा टक्के व्याज लागलं तर व्याज किती येणार मित्रांनो, दहा रुपये. तर ते जर म्हणलं मी दोन वर्षाचं काढायचं तर किती येणार, पहिल्या वर्षीच दहा, दुसऱ्या वर्षीच दहा, ठीक आहे. हे झालं सिम्पल इंटरेस्टमध्ये. पण तेच जर कंपाऊंड इंटरेस्टचं काढायचं असलं तर काय करावं लागेल, पहिल्या वर्षीचं तर दहा रुपये दहा टक्के मिळणारच आहे, पण जेव्हा दुसरं वर्ष येईल तेव्हा याला सुद्धा दहा रुपये आणि याचे पण दहा टक्के म्हणजे याचा एक असा त्याचा व्याज मिळेल तुम्हाला अकरा रुपये. म्हणजे पहिल्या वर्षी दहा, दुसऱ्या वर्षी अकरा मिळेल दहा टक्क्याने. तोच फरक इथे आपण ॲड केला आहे आणि त्याच्याच अनुषंगाने हे गणित सोडवलं, ठीक आहे. तर लास्ट प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष द्या. एक गावची लोकसंख्या चोवीस हजार आहे, ती दरवर्षी पाच टक्क्याने वाढते, तर तीन वर्षानंतर ती किती होईल? ठीक आहे मित्रांनो, एकदम सोपा प्रश्न आहे. आणि मित्रांनो रिक्वेस्ट आहे, लेक्चर आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, ठीक आहे. बघा एका गावची लोकसंख्या किती आहे, चोवीस हजार, दरवर्षी पाच टक्क्याने वाढते, तीन वर्षानंतर ती किती होईल एवढं विचारलं. तिथे लोकसंख्या जेवढी दिलेली आहे ती काय तुमची इथं पी आहे, रेट ऑफ इंटरेस्ट तुम्हाला इथं दिलेला आहे दरवर्षीच्या वाढचा आणि तीन वर्ष म्हणजे हा दिलेला आहे टाइम पिरियड, ठीक आहे. आता आपल्याला काढायचं आहे तीन वर्षानंतर किती होणार, म्हणजे इथे ए बरोबर काढायचं आपल्याला. प्रिन्सिपल किती इथे म्हणजे लोकसंख्या घेतली आहे चोवीस हजार, ठीक आहे, एक अधिक रेट ऑफ इंटरेस्ट पाच टक्के गेला शंभर, टाईम दिलेला आहे तीन वर्ष. चला याला सॉल्व करत चला, चोवीस हजार घ्या आधी, अधिक पाच एक पाच, पाच दोन्ही दहा म्हणजे वीस, वीस क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्या, वीस एक वीस आणि एक एकवीस म्हणजे एकवीस छेद वीस येणार आहे, आणि इथे याची पॉवर तीन म्हणजे काय चोवीस हजार गुणिला एकवीस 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 पूर्णांक वीस. आता इथे मी तुम्हाला क्यूब नाही काढत आहे, सांगतो याचं कारण काय. बघा तीन शून्य आहे तिथे, हे तीन शून्य तीन शून्यशी कटले, त्या तिघांचा गुणाकार करा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आणि आठ भागी चोवीस भागीला आठ जर गेलं तर आठ त्रिक चोवीस, म्हणजे इथे किती उरले, तीन उरले. ठीक आहे, आता बघा एकवीस गुणिला तीन करा, ते येणार त्रेसष्ट गुणिला, जर तुम्ही एकवीस आणि एकवीस गुणिला केलं इकडे या दोघांचं तर ते येणार चारशे एक्केचाळीस. ठीक आहे, आता बघा आता खाली दिले आहे तुम्हाला इथे त्रेसष्ट आणि चारशे एक्केचाळीस यांचा गुणाकार करायचा. गुणाकार करायला वेळ जाईल, पण लक्षात घ्या इथं ऑप्शन पण कधी कधी बघत चालायचं. तीन गुणिला तुम्ही जर सेपरेट जरी गुणला तर तीन गुणिला एक केल्यावर किती येणार आहे, त्याचा जो एकक स्थान येणार तो तीन येणार आहे आणि वरच्या ऑप्शनमध्ये फक्त एकाच ठिकाणी इथे एकक स्थानी तीन दिलेला आहे. म्हणजे बघा इथे तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज नाही पडली, तुम्ही इथे ऑप्शनवरच टिक करून तुमचा वेळ वाचून समोर गेला. ठीक आहे, अशा प्रकारे उत्तर काय येणार आहे, सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी येणार आहे तीन वर्षानंतर त्या गावच्या लोकसंख्येची एवढी वाढ होणार आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला लेक्चर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं. टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पी डी एफ मिळत राहील आणि जे काही आहे नवीन येणार आहे, जे काही जाहिराती आहे ती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर नक्कीच टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि यूट्यूबला जोपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं प्लीज सबस्क्राईब करत चला, जेणेकरून तुमचा रिस्पॉन्स माझ्यापर्यंत पोहोचत राहील. चला, thank you for watching. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद.